महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या चालू घडामोडी सुरू आहेत त्यामध्ये अनेक प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहे. आत्ताची सर्वात मोठी अफवा म्हणजे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होणार. राष्ट्रपती राजवट लागू झाल्यावर सर्व नेते आणि पक्ष जमिनीवर येतील असा दावा केला जात आहे. त्यानंतर भाजपा जागा वाटप करायला मोकळी होईल असे प्रश्न निर्माण केले जात आहे. लाडकी बहीण योजनेबाबत देखील अफवा पसरवली जात आहे. चार हप्ते दिल्याशिवाय विधानसभा निवडणुका जाहीर होणार नाही असा दावा देखील केला जात आहे. चार महिन्यानंतरच विधानसभा निवडणुका जाहीर करून सरकार प्रचार करेल असा दावा केला जात आहे. जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या निवडणुकामध्ये भाजपा हरली किंवा जिंकली तर जागा वाटप कसे होणार याबाबत देखील अफवा पसरवल्या जात आहे. लाडकी बहीण योजना ही महायुतीसाठी गेम चेंजर ठरू शकते असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून केला जात आहे. बदलापूरसारख्या घटनेनंतर या योजनावर विरोधक विरोध करत आहे. नवऱ्याचा सगळा पगार घेऊन शांत न बसणारी बायको पंधराशे रुपये घेऊन सरकारचं ऐकणार का असे प्रश्न देखील निर्माण केले जात आहे. या अशा अफवांमुळे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात नेमका काय परिणाम होईल हा एक मोठा प्रश्न आहे.